¿Mande?
नमस्कार, माझं नाव Sunil Kulkarni.
Arranca si quieres.
Hash my car ह्या माझ्या चॅनलमधनं मी आप चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
¿Mande?
मूळतः या हा चॅनल सुरू करण्यामागे उद्देश हाच आहे की आपण जी काही कार घेतो, ज्या गाड्या घेतो त्या घेताना अनेक गोष्टी आपल्याला अनुभवायला येतात आणि त्यातनं बऱ्याच वेळा आपली फसवणूकसुद्धा होते.
Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
ती गोष्ट आपल्याला काही टाळता येईल का, आपल्याला या माध्यमातून काही माहिती देता येईल का, हा माझा या चॅनलद्वारे प्रयत्न आहे.
¿Mande? Arranca si quieres.
आत्तापर्यंत जवळजवळ एकशे चोपन्न व्हिडिओ वेगवेगळ्या विषयाचे मी आपल्यासमोर माझ्या चॅनलच्या माध्यमातून केलेले आहेत, पण प्रत्यक्ष आज पहिल्यांदाच आपल्यासमोर येतो आहे.
¿Mande? Arranca si quieres.
आपल्या या चॅनलमध्ये आपण गाडी नवीन बुकिंग करण्यापासून ते पूर्ण गाडी रिसेल करण्यापर्यंत मध्ये सर्व्हिससुद्धा, यामध्ये आपण काय काय लक्ष दिलं पाहिजे, आपण कशाची माहिती घेतली पाहिजे, याबाबत मी जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
¿Mande? Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
त्याची एक सिरीज निर्माण करतोय, त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे.
¿Mande?
या पहिल्या व्हिडिओमध्ये मी अर्थातच विषय घेतला आहे तो आपण गाडी कशी निवडावी.
Arranca si quieres.
एखादी गाडी जर आपल्याला घ्यायची असेल, विशेषतः आपण त्या बाबतीत प्रथमतः गाडी घेत असाल, First buyer असाल, तर त्याची कशी साधारणपणे सिस्टीम आपण करावी याबाबतची माहिती या पहिल्या व्हिडिओमध्ये असेल.
¿Mande? Arranca si quieres. ¿Mande?
त्यानंतर क्रमशः आपल्याला या व्हिडिओमध्ये अनेक गोष्टी शिकायला मिळतील, ऐकायला मिळतील.
Arranca si quieres.
तर आज आपण बोलणार आहोत ते मूळतः गाडी निवडावी कशी याविषयी.
¿Mande? Arranca si quieres.
गाडी निवडताना तीन चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या ज्या आपल्या मनाशी आपल्या घरात बसून नक्की केल्या पाहिजेत त्या या आहेत की पहिलं आपण आपलं Budget काय, आपल्याला कितीपर्यंतची गाडी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक लाख दोन लाखाचा इकडे तिकडे कुशन ठेवून आपल्याला आपलं बजेट नक्की करता आलं पाहिजे.
¿Mande? Arranca si quieres. ¿Mande?
मूळतः असं होतं की आपण गाडी घ्यायची म्हटलं की डायरेक्ट शोरूमकडे पळतो, सगळ्या शोरूमना भेटी देतो, मर्सिडीजपासून ते मारुतीपर्यंत सर्व गाड्या बघतो आणि त्यातून आपण गोंधळात पडतो, याच्यापेक्षा वेगळं काही होत नाही.
Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
आणि म्हणूनच पहिल्यांदा आपलं बजेट काय आहे त्याचा आपण अंदाज घेतला पाहिजे.
¿Mande?
तो बजेट एकदा ठरलं की मग त्या बजेटमध्ये येणाऱ्या गाड्या कोणत्या हे आपल्याला आपल्या घरी बसून इंटरनेटवर व्यवस्थितरित्या तपासता येतं.
Arranca si quieres. ¿Mande?
आजकाल इंटरनेट आपण आणि आपली मुलं इतक्या उत्तमरित्या वापरू शकतो की त्या माध्यमातून आपल्याला आपल्याला ज्या हव्यात त्या गाड्या नेमक्या कुठल्या आहेत, कुठल्या रेंजमध्ये आपल्या आपली रेंज जी आहे त्या रेंजमध्ये कुठल्या कुठल्या गाड्या येतात हे सहजगत्या आपल्याला तपासता येतं.
Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात आपण चर्चा केली पाहिजे की गाडी कोणती घ्यायची.
¿Mande?
याचं कारण मुद्दामून सांगतो मी आपल्याला की आपल्याला घरात पाच सात माणसं आहेत आणि छोटीशी गाडी घेतली तर भविष्यात त्याच्या अडचणी आपल्याला भरपूर येतात आणि आपल्या घरात एक दोनच माणसं आहेत आणि मोठी गाडी घेतली तर त्याच्याही अडचणी आपल्याला येतात. त्यामुळं आपल्याला गाडी कोणती घ्यायची आहे याचा निश्चितपणे विचार करताना ती गाडी मग छोटी कार घ्यायची आहे आपल्याला की एस यू व्ही घ्यायची आहे का एम पी व्ही घ्यायची आहे, या सगळ्यांचा विचार आपल्याला करता येतो. आणि म्हणूनच मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे आपण घरी बसून बऱ्याच गोष्टी आधी नक्की केल्या पाहिजेत. एकदा ह्या गोष्टी नक्की केल्या, आपलं बजेट नक्की झालं, आपल्याला कशा प्रकारची गाडी पाहिजे, म्हणजे छोटी कार पाहिजे, सेडान पाहिजे आहे, मोठी गाडी पाहिजे आहे, एस यू व्ही पाहिजे, एम पी व्ही पाहिजे आहे, ह्या सगळ्यांचा विचार करून आपण जर एक मत तयार केलं तर निश्चितपणे आपला जो स्कोप आहे हुडकायचा तो कमी होतो आणि त्यात योग्य गाडी आपल्याला निवडता येते. अगदी डिझेल का पेट्रोल इतकं सुद्धा विचार करण्या करावे लागणार आहेत, कारण आपण जर फारसे फिरणार नसू, म्हणजे एक त्याचा एक थंब रूल आहे की दहा हजार किलोमीटर वर्षाला त्याच्यापेक्षा जास्त आपलं होणार नसेल तर आपण पेट्रोल गाडी घेतलेली बरी. मग आता नवीन अजून ऑप्शन्स आलेले आहेत, पेट्रोल गाडीबरोबर सी एन जी गाडी आहे ती घेतलेली बरी, डिझेल गाडी घेतलेली बरी किंवा इलेक्ट्रिक गाडी घेतलेली बरी. या साऱ्यांचा विचार आपल्याला करायला निश्चितपणे उपयोगाला येतो. आणि म्हणूनच या सर्वांचा विचार झाल्यावर आपण ज्या गाड्या मार्कआउट करतो किंवा ज्या गाड्या नक्की करतो त्या गाड्यांचा कंपॅरिझन किंवा तुलनात्मक अभ्यास हा सुद्धा आपल्याला इंटरनेटवर बघायला मिळतो. आपण जर टाकलं की मला अमुक अमुक गाडी ते अमुक अमुक गाडी यांच्यामध्ये तुलनात्मक कंपॅरिझन पाहिजे आहे, तर आपल्याला इंटरनेटवर आपल्या साईटवर ते सुद्धा मिळू शकतं. त्याचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक गाडीच्या बाबतीत काही तज्ज्ञांची मतं खाली आलेली असतात, ती सुद्धा शांतपणे वाचून काढली पाहिजे. आपल्या गावातला एकंदर माहोल आपल्याला माहिती असल्यामुळे त्या तज्ज्ञांच्या मताचा खूप चांगला उपयोग आपल्याला गाडी घेताना होऊ शकतो. एवढं सगळं झाल्यावर आपण जर काही एक दोन गाड्यांबाबत नक्की कन्फर्म झालेलो असू की ह्या एक दोन गाड्यांमधल्या गाड्या मला बघायच्या आहेत, इथपर्यंत जर आपण नक्की केलेलं असेल तर मात्र मग आपण शोरूमला व्हिजिट दिली पाहिजे. शोरूमला व्हिजिट देताना अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण जी गाडी नक्की केलेली आहे तिचं शोरूम बाजारात आपल्या गावात आहे का नाही, तिचं शोरूम आपल्या गावात उपलब्ध आहे की नाही, तिची सर्व्हिस आपल्या गावात उपलब्ध आहे की नाही, हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. नाहीतर गाडी खूप चांगली आहे, गाडीचा प्रॉब्लेम नाही, पण ती गाडीची सर्व्हिस आपल्या गावात होत नाही. मग प्रत्येक वेळेला कुठेतरी पुण्याला जा, लातूरला जा, हैदराबादला जा, अशा प्रकारचा व्याप आपल्याला करावा लागतो. आणि त्यामुळं जी शोरूम आपली गावात उपलब्ध आहे, ज्या गाडीची सर्व्हिस आपल्याला आपल्या गावात मिळू शकते, अशी गाडी निवडणं हा एक त्याच्यातला मुख्य उद्देश असू शकेल.
हे सगळं झाल्यानंतर आपण शोरूमला भेट दिल्यानंतर गाडीची सविस्तर माहिती आणि आपण जो काही अभ्यास केला आहे त्या अभ्यासाबाबत आपलं जे काही मत झालेलं आहे किंवा आपल्या ज्या शंका निर्माण झालेल्या आहेत त्या शंका आपण तिथल्या ज्या सेल्स Executive असतात, सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह असतात त्यांच्याकडून त्या दूर करून घेतल्या पाहिजेत.
¿Mande? Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
बऱ्याच वेळा काही गोष्टी चुकीच्याही आपल्या कानावर आलेल्या असतात, त्या बरोबर नसतातही, त्यामुळं त्या योग्य त्या माणसाकडून, आणि ती लोकही आपल्याला चांगलं मार्गदर्शन करतात, आपल्याला चांगली माहिती देतात आणि त्यातून अर्थातच त्यांचा उद्देश तुम्हाला गाडी विकण्याचा असतो, त्यामुळं ते चांगलंच बोलतील याच्याबद्दल खात्री आहे.
¿Mande? Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
पण तरीसुद्धा आपण काही शंका विचारल्यानंतर आपल्याला ते काही गोष्टी सांगू शकतात. तर ह्या गोष्टींचा विचार गाडी घेताना करणं आवश्यक आहे.
¿Mande?
या गोष्टी जशा जशा तुम्ही विचार करायला लागाल त्याप्रमाणे मग गाडी एकदा नक गाडीची माहिती तुम्हाला मिळाली की मग त्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेणं अतिशय आवश्यक आहे.
Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
Taste drive एवढ्यासाठी घ्यायची आहे की आपण स्वतः ती गाडी चालवताना आपल्याला काय फिलिंग येतं, काय मा त्याच्या अडचणी वाटतात, गाडीचा पिकअप कसा वाटतो, गाडीचं Turning कसं वाटतं, गाडी जास्त स्पीडमध्ये कशी चालते, कमी स्पीडमध्ये कशी चालते, किती वेळात ती पक स्पीड पकडते, या साऱ्या गोष्टी Taste ड्राईव्हमधनं आपल्याला उपलब्ध होतात.
¿Mande? Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
त्या करणं, त्या करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
¿Mande?
आणि हे जेव्हा आपलं नक्की होईल, गाडी नक्की होईल, त्यानंतर मग बुकिंगचा विचार.
Arranca si quieres.
मला मला आश्चर्य वाटतं काही वेळा की कुठलाही विचार न करता ऐकीव माहितीवर आपण जाऊन डायरेक्ट बुकिंग करून येतो.
¿Mande?
तर असं न करता या सगळ्या प्रोसेसमधनं आपण गेलात आणि आपली गाडी नक्की केल्यावर आपण बुकिंगच्या परिस्थितीपर्यंत येऊन पोहोचलात तर आपल्याला निश्चितपणे आपल्याला हवी तशी गाडी मिळू शकते.
Arranca si quieres. ¿Mande? Arranca si quieres.
हे सगळं करताना, बुकिंग करताना आपण आपले डोळे कान उघडे ठेवले पाहिजेत. आपण जो Booking form भरून देतो त्याच्यावरची माहिती सगळी बरोबर भरली की नाही, आपल्याला कुठली गाडी पाहिजे, कुठला व्हेरियंट पाहिजे, कुठला कलर पाहिजे, याचाही विचार केला पाहिजे.
¿Mande? Arranca si quieres.
आणि मग ते सगळं व्यवस्थित फॉर्मवर उतरवलं असेल तर आपण कृपया आपलं बुकिंग शोरूमला जाऊनच करा.
¿Mande? Arranca si quieres.
आपण जे काही पैसे भरणार आहात, चेक देणार आहात, कॅश देणार आहात, ते बुकिंगच्या शोरूमच्या अधिकृत काउंटरवर भरून त्याची रिसीट घेऊन ती रिसीट सांभाळून ठेवा.
¿Mande? Arranca si quieres.
इथपर्यंत जर आपण काही विचार केला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बुकिंग नंतरचा सगळा विषय आपण घेणार आहोत.
¿Mande? Arranca si quieres.
आपण आपल्याला सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
¿Mande? Arranca si quieres.
धन्यवाद.